जय महाराष्ट्र, जय जय पुणे. अरे शाहिद भाई बरोबर आलेले. काय शाहिद भाई, कसे?
अहो एकदम चांगले आणि एकदम ओके. तुम्हीच कुठे आहे का
शाहिद भाई, हे नाही पटलं. जय महाराष्ट्र, जय जय पुणे करा पहिला.
अहो जय महाराष्ट्र, जय जय पुणे मित्रांनो. आणि कुठे आम्ही गेलो नव्हतो, आपलंच काम करत होतो, कारण की भरपूर लोकांनी जे प्रोजेक्ट आमचे भरपूर प्रोजेक्ट संपले, आता नववा दहावा प्रोजेक्ट काम सुरू आहे.
नाही नाही शाहिद भाई, काय माहिती का, आता तुम्ही तुमचा नंबर नव्हता, शाहिद भाईचा नंबर दिलेला तिथं. पण शाहिद भाई, आपल्याला जे कॉल आले ना, मला असं वाटतं की एटी पर्सेंट लोकांचे प्लॉटिंग साठी कॉल आलेले. आज मी तुमच्याकडे जे आले ना, मेन प्लॉटिंगचा विषय घेऊन आलेले. शाहिद भाई, आपल्याला आज जे आहे प्लॉटिंग वरती बोलायचंय, कारण की जे मंडळी बघणार आपल्याला ते प्लॉटिंग साठीच कॉल करणार आहे.
शंभर टक्के
आपण दहा गुंठ्याच्या बद्दल पण चर्चा करू आज मंडळी. आणि एक गुंठा पाहिजे ज्यांना एकदम कमी बजेटमध्ये, त्या लोकांसाठी पण हा व्हिडिओ असणार आहे.
हप्त्यावर, सोप्या हप्त्यावर, EMI वर झिरो टक्के व्याज दराने सुंदर लोकेशन मध्ये.
अरे हा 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 आता दिवाळी गेली, पण आता इथं तुम्हाला परत दिवाळी साजरी करायला तुम्हाला वेळ भेटणार आहे, कारण की शाहिद भावांनी दिवाळीपेक्षा पण भारी ऑफर आणलेली आहे. पण हम्म
दिवाळीमध्ये तर ऑफर होतेच, पण आता सुद्धा ऑफर सुरूच आहे.
बिलकुल. पण मित्रांनो आणि बंधू बहिणींनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करणार आहे की पुणे प्रॉपर्टी हा जो चॅनल आहे, हे प्रॉपर्टीचा चॅनल आहे आणि प्रॉपर्टी बद्दलच आपण इथं चर्चा नेहमी असती आणि टाइमपास वाला व्हिडिओ अजिबात नसतो. म्हणून तुम्हाला एक रिक्वेस्ट करणार आहे की या जो चॅनल आहे ह्याला काय करायचं, सबस्क्राईबचा बटन दाबायचंय.
सबस्क्राईब करायचं आणि मेन म्हणजे बेल आयकॉनला दाबायचं.
हा, आणि हा जो व्हिडिओ आहे ना बघा, तुम्हाला एक गुंठा पाहिजे किंवा तुम्हाला डायरेक्टली दहा गुंठे पाहिजे, शेती पाहिजे, सगळं काय आज इथं
एन ए पाहिजे, कमर्शियल पाहिजे, रेसिडेन्शियल पाहिजे, सर्व प्रकारचे प्लॉट्स अवेलेबल आहेत.
इकडं सगळं काही आम्ही तुम्हाला आज सांगणार आहे, फक्त सोडून जायचं नाही. चला शाहिद भाऊ, मला हे सांगा की काय दिवाळीपेक्षा भारी काय ऑफर आणलेली आज?
सर्वात महत्वाचं म्हणजे जे लोकेशन आहे, आता जे नवीन प्रोजेक्ट सुरू झालेला आहे शिक्रापूरमध्ये कासारी फाट्याजवळ आपलं एक नवीन सुंदर लोकेशन मध्ये प्लॉटचं एक प्रोजेक्ट सुरू झालेला आहे.
हम्म म्हणजे पस्तीस किलोमीटर स्टेशन पासून फक्त.
पुणे स्टेशन पासून फक्त पस्तीस ते चाळीस किलोमीटर, हायवे
हा, चाळीस जास्त होतात, चाळीस नाही, पस्तीस किलोमीटर धरून चाला.
हायवे पासून आज पाच किलोमीटर चार किलोमीटरच्या अंतरावर ओपन बंगलो
हा हा
हे पस्तीस आणि ते पाच किलोमीटर असे चाळीस किलोमीटर पुणे रेल्वे स्टेशन पासून पडणार आहे. आणि हे महत्वाचं म्हणजे बसची सुविधा आहे.
हा बस सुविधा आहे तिकडं.
पुणे कॉर्पोरेशन पासून डायरेक्ट तुम्हाला शिक्रापूर रांजणगाव पर्यंत पीएमटी ची सुविधा आहे. त्यामुळे डायरेक्ट पीएमटी मधून तुम्ही सुद्धा प्लॉटवर चालत्या चालत चालत सुद्धा तुम्ही तुमच्या प्लॉटवर येऊ शकता.
लोकांनी, मी बघितलं शाहिद भाऊ, लोकांनी अशा अशा जाहिराता लावलेल्या की विचारू नका, डोकंच काम करत ना. पण तिकडे गेलं तर आजूबाजूला काहीच डेव्हलपमेंट दिसत नाही.
शंभर टक्के व्हिजिट केल्याशिवाय तुम्हाला कळणारच नाही की आपण प्लॉट कुठे दाखवला आहे आणि आहे कुठे.
पण आपला हा जो हा प्लॉट आहे हायवे पासून एकदम तीन ते तीन साडेतीन किलोमीटर अंतरावरती आणि गावाच्या अगदी जवळ आहे. त्यामुळे भविष्यामध्ये शंभर टक्के हे डेव्हलप लवकरात लवकर होणार आहे.
बिलकुल. आणि आजूबाजूला झालं डेव्हलपमेंट झालं एकदम भारी.
आजूबाजूला सुरू आहे, सर्व प्लॉटिंगच सुरू आहे आणि प्रत्येकाचे रेट्स आणि कागदपत्रांचं हे सर्व वेगवेगळ्या पद्धतीचे असतात. त्यामुळं तुम्ही कुठल्या लोकेशनला प्लॉट घेता हे महत्वाचं आहे.
आणि शाहिद भाऊ, ह्याचं डाऊन पेमेंट काय असणार स्टार्टिंग किती भरायचं
पन्नास टक्के डाऊन पेमेंट आणि पन्नास टक्के तुम्हाला दोन वर्षासाठी, दीड वर्षासाठी सुलभ हप्ता झिरो टक्के व्याजदराने EMI वर भेटणार आहे.
आणि म्हणजे किती महिन्याला किती भरायला लागणार? पन्नास टक्के भरलं तर म्हणजे टोटल
तुम्ही दहा हजार रुपये भरू शकता, पंधरा हजार, वीस हजार, जसे तुमच्याकडे येणार आहे.
प्लॉटची किंमत काय पाहिला मला सांगा, कमीत कमी कमी करतो पाच लाख.
पाच लाख रुपये किंमत असणार आहे,
आणि जे खरेदी खतला तीस हजार वरती जायला लागणार का?
वरती द्यावा लागणार आहे.
हा, म्हणजे म्हणजे दोन लाख
पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट करायचं आहे, तीस हजार रुपये पेपर खर्च,
हा दोन लाख पन्नास म्हणजे म्हणजे दोन लाख ऐंशी हजार टोटल द्यायचे.
दोन लाख ऐंशी हजार डाऊन पेमेंटला द्यायचे.
हा, म्हणजे लोकांचे होते, ते म्हटले होते की आम्ही तीन लाख पर्यंत देऊ शकतो, बाकीचं आम्ही EMI पेड करू शकतो.
आणि गरीब लोकांसाठी आमच्याकडे सवलत असते की ज्यांचे
तर आहे शाहिद भाई, आता हे झालं तुमचं एका गुंठ्याचं, आणि त्याच्यामध्ये पण बोलले तुम्ही की दोन लाख कमीत कमी किंवा दीड लाख भरा, म्हणजे सगळे साध्या सामान्य लोकांसाठी ही ऑफर तुम्ही दिलेली. आता मला हे सांगा की एन ए प्लॉट कुठे आहे तुमच्याकडं?
एन ए प्लॉट जे आहे ते आपल्याकडे पुणे नगर रोड वरतीच आहे आणि पुण्यापासून फक्त पंचवीस किलोमीटर पंचवीस किलोमीटर किलोमीटर.
पंचवीस किलोमीटर. बरं, एन ए मध्ये काय म्हणजे काय विशेष काय त्याच्यामध्ये काय असणार आहे, म्हणजे कुठला माणूस खरेदी करू शकतो?
अहो कासिमभाई, एन ए हे शब्दच असा आहे आहे की तो एन ए ऐकल्यानंतर दुसऱ्या गोष्टी सांगायची काही गरज विचारायची पडतच नाही.
म्हणजे या या घ्यायला या घ्या यायला <laughs>
सर्व बँकेचे लोन्स होणार, सातबारा सेपरेट होणार, खरेदी खत होणार, सर्व सुविधा भेटणार, गार्डन भेटणार, पाणी भेटणार, रस्ते भेटणार, स्ट्रीट लाईट भेटणार, सर्व काही सुविधा अम्युनिटीज त्या एन ए प्लॉट मध्ये भेटतात.
हा, आणि ताबडतोब बांधून टाका.
त्यामुळं ताबडतोब बांधून राहायला या.
बरं, काय काय त्याचं म्हणजे किती घ्यायला पाहिजे कमीत कमी, किती गुंठे घ्यायला पाहिजे?
आता एन ए जे असतं ते कमीत कमी बाराशेच्या पुढं, साडेबाराशे, सव्वा गुंठा, दीड गुंठा, दोन गुंठ्याचे प्लॉट्स जे आहेत ते एन ए प्लॉट्स असतात.
म्हणजे पावणे दोन गुंठे घ्यायला पाहिजे. ओके.
ते तुम्हाला सर्व बँकेचे वीस टक्के फक्त तुम्हाला रक्कम भरून बाकी सर्व बँकेचे लोन ते तुम्हाला करून देणार आहेत.
हम्म.
आणि तुमचे पेपर्स होणार, सातबारा होणार, खरेदी खत.
बरं, किती किती पर्यंत जाणार ते?
अठराशे रुपये स्क्वेअर फूटचा हा रेट आहे गुंठा.
म्हणजे अठरा लाख रुपये गुंठा का?
अठरा लाख एनएचा जो आहे अठरा लाख रुपये गुंठा.
अठरा लाख रुपये गुंठा. बघा मित्रांनो. हा,
पण आता जे मागचे प्रोजेक्ट आपले संपले आहे, एक गरीब माणूस हा एवढं घेऊ शकत नाही, त्याचे भरपूर लोकांचा प्रॉब्लेम असतो, लोन करू शकत नाही, लोन होत नाही, बँका लोन देत नाही.
हा
तर त्या लोकांसाठी आपण हे ओपन बंगलो प्लॉट्स घेऊन आलेलो आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही फक्त कमी डाऊन पेमेंट करून कुठल्याही बँकेची गरज नाही, कुठल्याही व्याज द्यायची गरज नाही, तुम्ही टप्प्याटप्प्याने पैसे देऊन तुमचा प्लॉट.
म्हणजे हे बघा, पहिला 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 कासरी पाटाचा एक झाला आणि हे दुसरं एन ए आणि तिसरं बोलतात का तुम्ही प्लॉट?
तिसरं नाही, एक एन ए आणि एक हा ऍग्रिकल्चर, हा आपण नॉन नियोजित आरझोन, नियोजित आरझोनचे जे प्लॉट असतात ते आता घेऊन ठेवण्यामध्ये खूप फायद्याचे आहेत.
हा, ऍग्रिकल्चर म्हणजे नॉन ऍग्रिकल्चर आहे, नियोजित अजून. ओके,
आणि जे तुमचं पेपर पण होणार आहे, सामायिक मध्ये सात बारा होणार आहे, संमतीपत्र तुम्हाला भेटणार आहे. म्हणजे ज्या ज्या गोष्टी तुम्हाला भविष्यामध्ये त्या आरझोन प्लॉट डेव्हलप करण्यासाठी लागणार आहे ते सर्व गोष्टी तुम्हाला त्वरित भेटणार आहेत.
बिलकुल
सात बारा, खरेदी खत, संमतीपत्र, लाईट, पाणी, रस्ता या सर्व सुविधांसह हे ओपन बंगलो प्लॉटचे प्रोजेक्ट बनवलं जातं. कारण की सामान्य माणसासाठी एक, कारण की आज डायलॉग असतो आपला, आजचे गाव हे उद्याचे शहर आहे आणि त्या शहरामध्ये येण्यासाठी आजच तुम्हाला पाऊल उचलावं लागणार आहे, नाहीतर उद्या पन्नास लाख साठ लाख रुपये गुंठ्याचा रेट झाल्यानंतर ते आपण खरेदी करू शकणार नाही.
बिलकुल नाही.
त्यामुळे ही संधी सोडू नका.
मित्रांनो बघा, शाहिद भाईला थोडंसं थांबवतो, तुम्हाला कळालं का नाही? म्हणजे आम्ही दोन प्लॉट बद्दल इथं चर्चा केली. एक नॉन ऍग्रिकल्चर जे एका एक एक ते दहा गुंठे आरामशीर घेऊ शकतात आणि एन ए प्लॉट जे आहे कमीत कमी सव्वा गुंठा आणि दोन गुंठे. हा बरं, अजून एक सांगतो मी, एक ते दहा गुंठे, पण तुम्हाला डायरेक्टली दहा गुंठे दिले तर ते पण स्वस्त मध्ये.
स्वस्त शेतीचे farm house plot
शेती डायरेक्टली शेती फार्म हाऊस प्लॉट एकवीस लाखामध्ये दहा गुंठे, एकदम भारी. आणि यवत मध्ये पंचवीस लाखामध्ये एकदम भारी, Pune Solapur road.
Pune Solapur road अगदी लोकवस्ती, गाव सर्व काही तुम्हाला तिथं करू शकता. तुम्ही एक स्वतःचा फार्म हाऊस तिथं बनवू शकता. विकेंडसाठी सुट्ट्यामध्ये तुम्ही तिथं आपल्या फॅमिली बरोबर जाऊन शेतीचा आनंद घेऊ शकता. तिथं फार्म हाऊस मध्ये दोन दिवस तुम्ही रेस्ट करू शकता आणि स्वतःची शेती सुद्धा करू शकता.
बरं, हे एकवीस लाखामध्ये काय काय पेपर भेटणार आहे तिकडं?
सात बारा सर्वात महत्वाचा जो असतो ऍग्रिकल्चरचा आहे,
सात बारा एक घटक आहे, सात बारा घटक आहे, तो सात बारा भेटणार आहे.
तुमच्या नावाने सात बारा दाखला नाही, सर्व काही गोष्टी तुम्हाला कायदेशीररित्या भेटणार आहेत.
शेतीचा दाखला भेटणार आहे डायरेक्टली. हा बिलकुल, ताबा सुद्धा भेटणार आहे.
तर प्लॉटचा ताबा सुद्धा भेटणार आहे, तुम्ही प्लॅन कंपाऊंड करून देऊ देणार आहेत.
आणि शाहिद भाऊ, आपल्याकडे जे पंचवीस लाखामध्ये तो यवत मध्ये तुम्हाला कळालं असून कुठल्या साहेबांकडे येते, हा डायरेक्टली आमचे बंधू आहे त्यांच्याकडे असणार आहे. आणि जे पुढे थोडस थोडस पुढे जायला लागणार, केडगाव मध्ये आहे आणि हे यवत मध्ये पंचवीस लाखामध्ये आणि केडगावाला गेलं तिकडे एकवीस लाखामध्ये. आणि शाहिद भाऊचा नंबर दिलेले, आणि तुम्हाला काय प्रश्न असले कमेंट बॉक्स मध्ये विचारा. शायद शाहिद भाऊ तुम्हाला हम्म
आता पुन्हा सुरू झालेला आहे, कारण की भरपूर लोकांनी तुम्ही आमचे व्हिडिओ बघितले असतील की आम्ही तीन लाख पन्नास हजार रुपयांनी सुरुवात केली होती. आज त्याच प्लॉटचे तिथेच बाजूला हे पाच लाख रुपये रेट झालेला आहे. तर तुम्ही विचार करू शकता की हे रेट किती लवकर वाढ वाढणार आहे, कारण की भरपूर लोकांनी व्हिजिट केली, बघितले प्लॉट्स पण घेतले नाही. आज ते तिथं शोधतात प्लॉट तर त्यांना पाच लाख सहा लाख रुपये किंमत ते कॅश मध्ये घ्यावा लागतो, कुठलीही सवलत भेटत नाही, पेपर एक गुंठ्याचा होत नाही, त्यामुळं तो प्लॉट तुम्ही खरेदी करू शकत नाही, ते बी तुमच्या नावावर होणार नाही. पण तिथंच जर तुम्ही त्यावेळेस साडेतीन लाखामध्ये घेतला असता तर आज पाच लाख व उद्या तिथं घर बांधून तुम्हाला शंभर टक्के तिथं भाडं आलं असतं. कारण की एम I D C ही वाढत चालली आहे आणि त्या लोकांना राहायला घर नाहीये, तर त्यासाठी तुम्ही तिथं फॅमिली रूम बनवून ते भाड्याने देऊन तिथे एक इन्कम सुरू करू शकता, भविष्याची इन्व्हेस्टमेंट करून ठेवू शकता उद्याच्या शहरामध्ये.
बिलकुल बिलकुल बिलकुल. चला मंडळी, भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या.
आता भेटत राहू, उद्या प्लॉटवर भेटू आपण.
हा बिलकुल, आता भेटत राहू.
आणि उद्याचे व्हिडिओ सुद्धा तुम्ही सोडू नका, कारण की उद्याचा जो व्हिडिओ येणार आहे तो तुम्हाला डायरेक्ट लोकेशन वरती प्लॉट वरती तुम्हाला दिसणार आहे.
हा बिलकुल, लोकेशन वरती असणार आहे. बिलकुल बिलकुल. चला, जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
जय जय.